Hello guys, good morning, नमस्कार सगळ्यांना. कसं काय आहे सगळे? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये.
हॅलो, तर रात्री काय झालं होतं म्हणजे संपूर्ण असं आहे ना vlog मला काही शूट करता आला नाही, कारण की कधी पण रात्री असा vlog शूट करायला घेतला ना नेहमी असंच होतं माझ्यासोबत. यामुळं रात्री पण तेच काही झालं, कारण की संपूर्ण vlog शूट करता काही कंप्लीट म्हणजे असं झालाच नाही, कारण की आरू आणि तिच्या पप्पा मधीच आले आणि आरूचीच मधी मस्ती सुरू झाली. तिला भात वगैरे टाकला होता मी शिजायला, पण रात्री कशी काय म्हणजे ना ती प्रत्येक वेळी कधी पण रात्री ना खळीलाच येत असते, म्हणजे ती काही राहत नाही. तर यामुळं ना रात्रीसुद्धा खूपच अशी वैतागल्यावाणी करत होती. तर तिलाच मग मध्येच vlog म्हणजे मला इनकम्प्लीट ठेवावा लागला, म्हणजे बंद करावं लागलं vlog शूट करायचं. आणि आरूलाच म्हणजे ना खायला वगैरे घातलं, तिला बाहेर घेऊन हिंडले आणि नंतर झोपी लावलं. तर याचमध्ये ना म्हणजे भरपूर असा टाईम झाला, रात्रीचे 10 ते 11 वाजले. मग खूप कंटाळा आला होता. मग म्हटलं आता उद्या नंतर म्हणजे तिथून पुढचा vlog ना आता उद्या शूट करते काही. तर चला आता म्हणजे त्याबद्दल सॉरी. तर म्हणजे आरूला आहे ना रात्री भरपूर असं म्हणजे कंटाळा आला होता, यामुळे खेळून खेळून वैतागली होती. तर तिला पण इतकं बोर झाल्यासारखं वाटत होतं ना, संध्याकाळी तिला सारखं फिरायलाच लागतं आणि करमत पण नाही ना, यामुळं सारखी किरकिर किरकिर करीतच असते ती. तर यामुळं रात्री पण तिचं काही मध्येच ते सुरू झालं होतं, vlog शूट करत होते मी त्या दरम्यान. तर म्हटलं आता राहू द्या, मग तिलाच काही तिच्याकडेच लक्ष दिलं, जेवण वगैरे करून घातलं. तर त्याबद्दल सॉरी, रात्रीचा vlog म्हणजे अधुराच राहिला होता. तर त्यात काही इश्यू नाही, म्हणजे रात्रीचा जो vlog आपण शूट करत होतो ना तो आता इथून पुढे कंप्लीट करूया. तर म्हणजे तुम्ही पण समजून घेता ना आता, कारण की प्रत्येकाच्या घरी म्हणजे हे लहान लहान लेकरं असतातच आणि अशा गोष्टी चालतच असतात. तर माझ्यासोबत पण तसंच काय होतं, कारण की आरू पण अजून म्हणजे लहानच आहे, तरी पण 2 वर्षाची म्हणजे काही एवढी मोठी नाही, अजून धीरे धीरे करता म्हणजे समजून तिला पण. तर म्हणजे आता लेकरं असले ना म्हणजे असंच असतं, म्हणजे त्यांच्याच टायमानुसार प्रत्येक गोष्ट ही करावं लागते. मला सुद्धा आहे ना आरूच्याच नुसार म्हणजे हे पाहावं लागतं, vlog वगैरे शूट करायचं ते काही. तर रात्री तिची मध्येच म्हणजे आहे ना तिला म्हणजे बिलकुल हे न करमत नव्हतं का काय काय नो, पण थोडी जास्तच येड्यावानी करत होती. त्यामुळं मी तिला काही थोडा वेळ बाहेर घेऊन हिंडले, जेवण वगैरे करून घातलं. त्यानंतर आम्हाला पण भरपूर उशीर झाला होता ना, यामुळं मग तसंच काही मग म्हणजे आता मी म्हटलं की नंतर दुसऱ्या दिवशी vlog शूट करूया. तर चला आता म्हणजे कालचाच vlog ना फक्त आज कंटिन्यू करू, त्याबद्दल सॉरी, म्हणजे तुम्ही पण आता समजून घेता. तर चला आता म्हणजे कालच्याच दिवशीचा vlog म्हणजे आरूच्या कपड्यांचा vlog मी शेअर करत होते ना, तर तोच आता इथून पुढे आपण कंप्लीट करूया राहिलेला. तर चला आता इथून पुढे करू आपला vlog सुरू. तर हा आहे म्हणजे ब्ल्यू कलरचा म्हणजे एक स्कर्ट आहे आणि त्याच्यावर आहे ना हा एक पिंक कलरचा म्हणजे टॉप आहे. तर हे दोन्हीचं असं कॉम्बिनेशन आहे. हा ड्रेस ना आता म्हणजे आम्ही 3 ते 4 महिने जेव्हा आता गावाकडे होतो ना घरी, तर त्यावेळी दिवाळीचा पण सण आला होता. तर दिवाळी झाल्यानंतर म्हणजे मी माझ्या आजीकडे गेले होते ना, तर त्यावेळी तिला आरूला म्हणजे हा ड्रेस घेतला होता आजीनी.
तर ड्रेस घ्यायला गेल्यावर इतकी गंमत झाली ना, कारण की आरूची तब्येत त्यावेळी बऱ्यापैकी म्हणजे आतापेक्षा भरपूर अशी चांगली होती. तर तिला म्हणजे संपूर्ण असे 5 ते 7 ड्रेस ते दुकानदारांनी म्हणजे दाखवले असते, त्याच्यापैकी तिला एक पण आला नाही. म्हणजे असं व्हायचं की टॉप आला की पॅन्ट नाही यायची आणि पॅन्ट आली तर टॉप नाही यायचा, आणि एक तर डायरेक्ट मोठी साईज भेटून जायची. आणि जे नेमकं ड्रेस मला आवडायचे ना तेच आरूला कधीच म्हणजे भेटलेच नाही, तर फिट आलेच नाही, तर आतापर्यंत तरी कधीच नाही आलेले. असेच ढगळे ड्रेस तिला घालावं लागतात. तर आता कुठं तिला म्हणजे येणार, कारण की आता भरपूर अशी तब्येत तिची बारीक झालेली आहे यामुळं. तर मस्त असं आहे म्हणजे आहे ना, खाली ब्ल्यू कलर आहे स्कर्टचा आणि वरती आहे ना हा एक पिंक कलरचा टॉप आहे. टॉप पण भरपूर असा म्हणजे अजून तिला ढिला आहे, याला मला असं वाटतं मला फिटिंग करून घ्यावं लागणार आहे, कारण की अजून तिची भरपूर अशी तब्येत बारीक झालेली आहे त्यामुळं. पण तसे पण याला नॉट्स वगैरे आहेत म्हणजे ॲडजस्ट करायला पाठीमागं, यामुळं काही इश्यू नाही, त्याची होऊन जाईल बारीक. तर मस्त असा आहे आणि तिला सगळ्यात जास्त खूप म्हणजे हाच ड्रेस आवडतो तिचा, कारण की स्कर्टचे ड्रेस तिला आता भरपूर असे आवडायला लागलेत. पण लहानपणी तिने कधीच असे ड्रेस घातले नाहीत, पण आता कुठंतरी घालतीये मोठी झाल्यावर, म्हणजे तिला आता हौस वाटते तर एक घालते आता, मस्त असं वाटतं तिला. आणि हा एक 26 जानेवारीचा म्हणजे मागच्या 26 जानेवारीचा तिचा म्हणजे शर्ट आहे नुसता आपला. तर म्हणजे फ्रॉक घ्यायला गेलतो, पण त्यावेळी ती लहान होती ना, तर तिला फ्रॉकची खूप चिडचिड व्हायची, यामुळं तिला आहे ना मग 26 जानेवारीला अशी फ्रॉक नव्हती घेतली कलरमध्ये, तर साधा आपला नुसता शर्टच घेतला होता. तर म्हणजे त्यावेळी पण असंच झालं होतं, म्हणजे आरूच्या साईजमध्ये आहे ना मला शर्टच भेटला नव्हता, म्हणजे तिथं पण. तर एक तर असायचा पण डायरेक्ट मोठा असायचा, नाहीतर एक तर म्हणजे डायरेक्ट लहान साईज असायची त्यामध्ये. तर त्यावेळीसुद्धा आहे ना डायरेक्ट मोठी साईजच घेतली, म्हटलं आता लहान घेऊन काय करणार, तर पुढच्या वर्षी पण उपयोगी येईल, यामुळं ना तिला आता मोठी साईज घेते. त्यामुळं तिला आता ही येणाऱ्या 26 जानेवारीला सुद्धा येईन, आणि आता जी झाली ना त्यावेळीसुद्धा तिने घातला होता, आणि पुढच्या वेळीसुद्धा येईन, असा इतका मोठा आहे, यामुळं जपून ठेवला मी की जेणेकरून पुढच्या 26 जानेवारीला पण ती घालीन, त्यामुळं ठेवला आहे आता. आणि हा एक तिला आता घरी ज्यावेळी होतो ना आम्ही त्यावेळी फौजी पण म्हणजे मला असं वाटतं हा राजस्थानवरून पोस्टिंग झाली ती नुकतीच, आणि आम्ही घरी आलो ना त्यावेळी गणपती उत्सव चालू होता गावाकडं. तर आम्ही गेलतो नगरमध्ये, म्हणजे आमच्या अहमदनगरमध्ये ना भरपूर अशी मोठी आरस लागती, तर आरस बघायला गेलतो ना, तर त्यावेळी मस्त असा हा गणपतीचा शर्ट दिसला मला. तर 100 रुपयालाच होता, म्हणजे यामुळे ना मी तिला घेऊन टाकला, पण तो पण अजून भरपूर मोठा आहे, म्हणजे तिच्या साईजला ना भरपूर असा मोठा होता तो, पण काय लहान साईजमध्ये भेटला नाही, पण कुठंतरी म्हणजे हौस होती तिला, म्हटलं आता गणपती उठायच्या दिवशी घालू, तर मस्त असा घातला म्हणजे घेतला होता मी तिला. छान असं किती म्हणजे छान प्रकारे गणपतीची इथे सोंडचं चित्र पण होतं, भरपूर असे अवेलेबल होते, पण मला हाच आवडला तर एक घेतला होता मी तिला हा एक. तर तो एक अजून खूप म्हणजे इथून पुढं पण ती घालू शकते, डेली यूजमध्ये घातलं तरी छान वाटतं लहान लेकरांना, त्यामुळे जपून ठेवला आहे. अजून पण तिला खालून म्हणजे आहे ना भरपूर असा मोठा होतोय, तर त्याला काहीतरी ॲडजस्ट करावं लागेल.
आणि हे काही मंकी कलरचे तिचे, हा हे मी आहे ना ऑनलाईन घेतले होते, ते पण राजस्थानला होते त्यावेळी. त्यावेळी आरू खूप लहान होती. तर हा काही आहे ना ब्लॅक कलरचा एक आणि हा एक पिंक कलरचा. तर हे दोन्ही आहे ना सेम टू सेम आहेत, असे मंकी टॉप्स आहेत. तर मस्त असे आहेत, मला खूप आवडले होते, मस्त असे आहेत, यामुळे मला भरपूर असे आवडले होते, त्यामुळे मी घेतले होते तिला. पण त्यावेळी काही एवढे वेळ म्हणजे घातले नाहीत, कारण की शॉर्ट बाहीचे आहेत ना यामुळं, कारण की तिकडं भरपूर असं ऊन होतं ना, त्यामुळं फुल बाह्याचेच तिला कपडे वापरायचे मी कायम. तर मस्त असे आहेत, ती अजून पण घालती, कधी मध्ये लक्षात आलं ना ती घालून टाकत असती. फक्त साईजला तिला आहे ना बारीक झाले तर फिट्ट पण होते आता, पण तरी पण हाऊस म्हणून मॅडम घालतात आमच्या कधीतरी, तर ह्यामुळे सोबत आणले होते. हे पण तिला भरपूर आवडते घालायला. आणि हे हा एक टॉप, तिचा हा एक टॉप ना तिला म्हणजे ना तिच्या मामानेच घेतला होता कुठंतरी जायला यायला गेलतो आम्ही, म्हणजे तिला एक छानपैकी ड्रेस घ्यायला गेलतो, पण त्याला म्हटलं ना आपले टॉपच घ्या असे, कारण की ती कधी म्हणजे एवढा जास्त यूज होत नाही त्या ड्रेसचा, कधीतरी जायला यायला तसे भरपूर पडलेले आहेत. यामुळे त्यांनी ना हा एक आणि असा मागचा एक मल्टी कलरचा टॉप होता तो पिंक कलरचा. तर हे 2-3 टॉप आणि पॅन्ट्स घेतल्या होत्या मस्त. तो टॉप ना तिच्या मामाने घेतलेला आहे तिला, मग <laughs> जेव्हा गावाला होतो ना आता त्यावेळी. आणि हा एक टॉप म्हणजे हा तर इतका म्हणजे मला असं वाटतं त्यावेळी भरपूर असा ट्रेंडमध्ये चालला होता, लहान लेकरांना सगळेच घालत होते. तर मस्त असं नाव होतं एक, असं नाव होतं मस्त असं I love डॅडचं नाव होतं. तर तो काही टॉप घेतला होता, म्हणजे शर्ट घेतला होता मी तिला, तर लहानपणीच घेतला होता आणि तो तिला अजून पण येतो, कारण की आता भरपूर अशी तब्येत बारीक झाली ना तिची, तर यामुळं ब्लॅक कलरचाच होता आणि खूप छान दिसतो घातल्यावर. तर तिला काही हा एक घेतला होता, तो पण ऑनलाईनच घेतला होता मी तिकडं जेव्हा राजस्थानला होते ना त्यावेळी मी भरपूर अशी ऑनलाईन शॉपिंग करायची, त्यामुळं आता इकडं आल्यापासून ऑनलाईन शॉपिंग बंद करून टाकलेली आहे. तर हा काही आहे ना तिला आता ह्यो बघा आता हा किती म्हणजे मोठा ड्रेस आणला आहे आणि हा चक्क तिच्या पप्पाने आणला होता. म्हणजे आता जेव्हा इकडं नागालँडला होते ना त्यावेळी सुट्टीला येताना घरी हा एक तिला ड्रेस आणला आणि एवढा मोठा आणला ना <laughs> भरपूर. तर म्हणजे हा काही शर्ट आहे आणि त्याच्यावर एक पॅन्ट, हा ही पण पॅन्ट आणि ही एक पॅन्ट आहे त्याच्यावर. तर पाहू शकतात हा ड्रेस अजून तिला म्हणजे मला तर वाटतं अजून 3 वर्षाची जेव्हा ती कंप्लीट होईना तेव्हा हा ड्रेस यायला बसलाय. तिच्या पप्पाने इतका डायरेक्ट मोठा ड्रेस आणला होता, म्हणजे त्यांना वाटलं तिची तब्येत पहिल्यासारखीच आहे, पण गावाकडे जाऊन तिची संपूर्ण तब्येत अशी बारीक होऊन गेली ती. आणि अजून पण आता भरपूर अशी नाजूक तब्येत झाली, त्यामुळं तिला काय अजून येणार नाही, भरपूर असा ढिल्ला पण होणार आहे आणि लांब पण, त्यामुळं हा आहे ना असं जपून ठेवला आहे आता मी, जेव्हा तिला येईन तेव्हा म्हणजे घालावं लागेल, तरी त्याला अजून भरपूर दिवस येते यायला तिला. बा आणि हे काही बाकीच्या म्हणजे पॅन्ट्स वगैरे आहेत, आता बाकीचे एवढं नाही. तर ह्या काही पॅन्ट्स वगैरे आहेत तिच्या, म्हणजे शॉर्ट्स आहेत, कारण की आता जेव्हा थंडी येईन, म्हणजे थंडी तर संपली आता, जेव्हा गरमी लागेल ना तर त्यामध्ये घालायला. तर मस्त असे हे पण तिच्या मामानेच घेतले होते ज्यावेळी टॉप घ्यायला गेलतो ना त्या ह्या 2 पॅन्टी आणि अजून 2 असे शॉर्ट्स पॅन्टी घेतल्या होत्या, जेणेकरून तिला म्हणलं गरमीत उपयोगी येतील ना, त्यामुळे अशा ढिल्ल्या आहेत. तर यासुद्धा अशाच म्हणजे आता गरमीत यूज करावं लागतात, तर अशाच ठेवल्या होत्या त्या पण. आणि बाकीचे सगळ्या तर नुसत्या पॅन्टीच आहेत आता आरू मॅडमच्या. ही एक, ही तर काय यूज नाही करत मी आता, त्यामुळं साईडलाच ठेवून दिली. त्याचबरोबर ह्या अशा पॅन्टीज आहेत. लहान लेकरांना इतक्या म्हणजे दिवसभरात पॅन्टी लागतात ना बदलायला की भरपूर अशा. तर आरू मॅडमला पण आमच्या दिवसातून कित्येक पॅन्टी काढीन आणि घालीन ना, तर हेच चालतं तिचं दिवसभर, हे काढ ते घाल. तर भरपूर अशा निसतात आता. ह्या सगळ्या पॅन्टीच आहेत तिच्या आता, बाकीचे टॉप्स वगैरे काही खतम झाले. आता ह्या सगळ्या पॅन्टी नुसत्या पॅन्टच झाल्यात भरपूर असं म्हणजे कलेक्शन मला जर पाहिलं ना तर भरपूर असं म्हणजे पॅन्टीचंच झालं आहे कलेक्शन तिचं. तर म्हणजे थोड्या थोड्या करताना इतक्या पॅन्टी जमा झाल्यात ना आरूच्या, कारण की लहान लेकरांना तुम्हाला तर माहिती आहे भरपूर अशा पॅन्टी लागतात दिवसभरात. तर तिच्यासुद्धा म्हणजे भरपूर अशा एकखट्टीच मी आता गावाकडून येताना भरपूर अशा पॅन्टा आणल्या होत्या, त्या पण फुलच आणल्या होत्या, कारण की दिवसभर भरपूर अशी माती खेळती इकडं तिकडं पडझड यामुळं. तर हे काही बाकीचे म्हणजे रूम डेली यूजमध्ये जे यूज करतेत ना, करते मी तिच्यासाठी ना, तर हे काही तिचे रुमाल्स आहेत बाकीचे. आणि ही तिची मंकी टोपी जी काही ती आता घालीत नाही कधीच, ती मी ऑलरेडी तुम्हाला दाखवली होती ही पण. तर संपूर्ण असं हे आरूचं म्हणजे कपडे आहेत ना ते डेली यूजमध्ये ती जी यूज करते ना हे कपडे तिचे वापरते ते आहेत. आणि बाकीचे 2-3 ड्रेस म्हणजे इथं कुठं पार्टी वगैरे असेल ना तर त्यावेळी घालते ती. आणि बाकीचे म्हणजे अजून भरपूर असे कपडे आहेत ते मी पेटीमध्ये ठेवून दिलेत, फ्रॉक्स वगैरे, त्याचबरोबर अजून म्हणजे स्कर्ट, त्याबरोबर टॉप, अजून भरपूर असे आहेत, पण ते आतमध्ये पेटीतच ठेवून दिलेत. काय वरती जर दिसले ना तिचे दररोज एक एक घालण्याचं काम चालत असतं काढण्याचं, त्यामुळं ते काही आतमध्येच ठेवलेत. आणि आता ते जर तुम्हाला दाखवत बसले ना तर अजून आपला अर्धा तास ब्लॉग काय संपायचा नाही हा, त्यामुळं भरपूर असा ब्लॉग म्हणजे मोठा न करताना आजचा ब्लॉग इथेच थांबू. आणि त्याचं पण त्या पण ड्रेसचं कलेक्शन ना मी नक्कीच तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. त्याचबरोबर माझ्या पण साड्यांचं, त्याचबरोबर ब्लाऊज कलेक्शन, आणि मी ऑनलाईन भरपूर असे ब्लाऊज वगैरे मागवलेले आहेत त्याचा पण व्हिडिओज आणि लवकरच त्याच्या म्हणजे त्याचे संपूर्ण असे व्हिडिओज आहे ना तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन लवकरच. तर चला म्हणजे आजचा ब्लॉग ना खूप असं मोठा न करताना इथेच थांबू आता. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ना मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आपल्या ब्लॉगला असं तुमचं खूप सारं प्रेम देत राहा. तर चलो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.